नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना जय हिंद. आपण बघतोय पोलीस भरती आणि एस आर पी एफ भरतीचे पेपर्स दोन हजार तेवीस मध्ये झालेले. आजचा आपला गडचिरोली जिल्ह्याचा पेपर आहे. यामध्ये गडचिरोली संदर्भातले काही प्रश्न आहे, मात्र मराठी व्याकरण आणि जीके चे इतर सुद्धा प्रश्न आहेत जे की तुम्हाला सर्वांनाच उपयुक्त आहे. तर हा पेपर बघूया. काही प्रश्न गडचिरोलीचे आहे. वाहन चालकचा हा पेपर आहे, सगळ्यांना कामाचा आहे. पहिला मुद्दा, गडचिरोलीची स्थापना कधी झाली आणि कोणत्या जिल्ह्याचं विभाजन करून झाली, हा तर माहीतच पाहिजे ना. तुम्ही गडचिरोलीचा फॉर्म जेव्हा भरतायत तेव्हा तुम्हाला माहीतच पाहिजे याचं उत्तर. एकोणीसशे ब्याऐंशी, पंच्याऐंशी की नव्वद, गोंदिया, भंडारा, नागपूर की चंद्रपूर. गडचिरोलीची स्थापना जी होती आहे ती एकोणीसशे ब्याऐंशी ला होते आहे. चंद्रपूरचं विभाजन करून गडचिरोली तयार होतो आहे. सोपा आणि महत्वाचा प्रश्न, कोणत्या धार्मिक स्थळाला आम्ही गडचिरोलीमध्ये स्थान देत नाही, कोणतं गडचिरोलीमध्ये नाहीये? मार्कंडा, प्रतापगड, चपराळा, वैरागड. मार्कंडा आहे, चपराळा आहे, वैरागड आहे. प्रतापगड आपल्याला माहिती कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, प्रतापगड नाही, हे लक्षात ठेवा. पुढे गडचिरोली जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्याचे ठिकाणी एकमेव रेल्वे रेल्वे स्थानक आहे? एकच रेल्वे स्थानक गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहे, ते कुठे? बघा, गडचिरोली, सिरोंचा, अहेरी, वडसा. तो तालुका कोणता? तो तालुका वडसा आहे. पुढे उलट गंगा व विदर्भाची खजुराहो म्हणून ओळखले जाणारे धार्मिक व पर्यटन स्थळ कोणते? ज्याला विदर्भाची खजुराहो आम्ही म्हणतो आहे किंवा ज्याला उलट गंगा आम्ही म्हणतो आहे. चपराळा, भंडारेश्वर, मार्कडा, त्र्यंबकेश्वर. एक तर कट होत आहे तुमचं, काय त्र्यंबकेश्वर. ओके, राहिला विषय विदर्भाची खजुराहो मार्कडाला आम्ही म्हणतोय. कोणता डोंगर आहे जो गडचिरोलीमध्ये नाही? हा तुम्हाला माहिती आहे. हा आपण जनरल भूगोलाचा अभ्यास करताना बघत असतो. टिपागड, सुरजागड, खोबरा मेंढा, बैलाडीला. बघा पाच नंबरचा प्रश्न. टिपागड गडचिरोलीत आहे. सुरजागड तर सगळ्यांनाच माहिती आहे. खोबरा मेंढा सुद्धा इथे आहे. बैलाडीला या ठिकाणी नाहीये. पंचायत क्षेत्र विस्तार कायदा कोणत्या वर्षी पारित झाला? आता हा जनरल प्रश्न आहे, हा फक्त गडचिरोलीसाठी नाहीये. या पेसाच्या अंतर्गत आपल्या ती ग्रामसेवकची आरोग्य भरती वगैरे रखडलेले आहेत, तो हा पेसा आहे. हा कधी पारित झाला? दोन हजार सहा, शहाण्णव, ब्याण्णव, दोन हजार. एकोणीसशे शहाण्णव मध्ये हा कायदा पारित झाला. गडचिरोली विधानसभा मतदार क्षेत्राचं नाव कोणतं नाही? म्हणजे कोणतं विधानसभा मतदारसंघ नाहीये त्या ठिकाणी, मतदारसंघ नाहीये. सिरोंचा, अहेरी, आरमोरी, गडचिरोली. अहेरीमध्ये विधानसभा मतदारसंघ आहे, आरमोरीचा आहे, गडचिरोलीचा तर असणारच आहे ना, काही विशेष नाहीये. सिरोंचाच नाहीये मात्र लक्षात घ्या. गडचिरोली जिल्ह्याचे कोणत्या व्यक्तीला दोन हजार तेवीस मध्ये पद्मश्री सन्मान दिला गेला? आता तुम्ही त्या जिल्ह्याचा पेपर द्यायला जातायत म्हणजे तुम्हाला ते माहित पाहिजे. परशुराम खुने यांना पद्मश्री भेटतोय. मग त्यांनी कोणतं कार्य केलं होतं तुम्हाला माहित असावं. नक्षल विरोधी अभियानासाठी गडचिरोली पोलीस दलाचे विशेषीकृत बल कोणते? हा प्रश्न आपला इतर पोलीस भरतीच्या पेपरला सुद्धा आलेला आहे.
ती गडचिरोलीमध्ये कोणतं बल आहे? Force one, S R P F, C साठ, सी आर पी एफ. आणि हे सी साठ आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, फक्त गडचिरोलीसाठी नाही, सगळ्यांनाच माहित असलं पाहिजे. गडचिरोलीमध्ये वन विभागाचे लाकूड संकलन केंद्र कोठे आहे? सिरोंचा, आलापल्ली, एटापल्ली, भामरागड. दहा नंबरचा प्रश्न आहे. आलापल्ली या ठिकाणी ही केंद्र आहे. फडी मुन्शी कोणत्या व्यवसायाशी संबंधित आहे? बांबू कटाई, लोहखनन, तेंदूपत्ता संकलन, मोहफुल वेचणे. फडी मुन्शी बघा अकरा नंबरचा प्रश्न, तेंदूपत्ता संकलनाशी संबंधित आहे फडी मुन्शी. सध्या महाराष्ट्र आणि पूर्ण देशामध्ये एक विषाणू वाढला आहे, तो विषाणू कोणता? आता हा केव्हाचा तेवीसचा प्रश्न आहे, एच थ्री एन टू त्यावेळेस होता. पुढे संत्रा उत्पादनासाठी प्रसिद्ध शहर कोणतं? आता ही जनरल आहे, मला वाटतं माहित असलं सगळ्यांना माहिती आहे, नागपूर आहे. समृद्धी कोणत्या दोन शहराला जोडतोय? समृद्धीमध्ये समृद्धी किती जिल्ह्यातून जातोय? समृद्धीचं अंतर किती आहे? समृद्धीला नवीन नाव काय दिलंय? या प्रश्नाची उत्तरही तुम्हाला शोधायची आहेत. नागपूर मुंबईला जोडणारा हा महामार्ग आहे. तेंदूपत्ता तोडण्याचं काम कोणत्या ऋतूमध्ये केलं जातं? उन्हाळा, पावसाळा, हिवाळा यापैकी नाही. तेंदूपत्ता उन्हाळ्यामध्ये तोडला जातो. महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल आता या ठिकाणी कोण? बघा आहे आहे तेच आहे, अजूनही तेच आहे. तुम्ही जेव्हा व्हिडिओ बघत आहात तेव्हा हे असतील की मला माहित नाही. यापूर्वी भगतसिंह कोश्यारी होते, रमेश बैस सध्या सुद्धा आहेत. पुढे तुम्ही जेव्हा परीक्षेला जाल तेव्हा चेक करा. मित्रांनो, आपण Abhyas Katta ॲपवर पोलीस भरतीची स्पेशल बॅच या ठिकाणी चालवतो आहोत. त्यामध्ये लाईव्ह सेशन आहे, रेकॉर्डेड सेशन आहे आणि सगळे विषय या ठिकाणी कव्हर केले आहेत. जी के, मराठी, गणित, बुद्धिमत्ता. Abhyas Katta ॲप आहे, तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. त्याचा लोगो या ठिकाणी तुम्हाला दिसतो आहे. ओके, पुढे जातोय मी. दरवर्षी आठ मार्चला कोणता दिवस साजरा केला जातो? बघा आठ मार्च राष्ट्रीय युवक दिन, राष्ट्र आंतरराष्ट्रीय महिला दिन, आंतरराष्ट्रीय योगा दिन, शिक्षक दिन. सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आठ मार्चला आम्ही कोणता दिवस साजरा करतो आहे? आंतरराष्ट्रीय महिला दिवस साजरा करतो आहे. पुढे आहे, गडचिरोली जिल्ह्यामध्ये कोणत्या टेकडीवर नैसर्गिक तलाव आहे? सुरजागड, वैरागड, टिपागड, डोंगरगाव. अठरा नंबरचा प्रश्न आहे. नैसर्गिक तलाव असलेलं ठिकाण आहे टिपागड, गडचिरोलीमधलं. तुम्ही गडचिरोलीचा पेपर जेव्हा जेव्हा द्यायला जातायत ना तेव्हा गडचिरोली स्पेशल तुम्हाला जास्त वाचून जायचं आहे. कोणत्या राज्याची सीमा गडचिरोली सोबत नाहीये? मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा यापैकी आहे. प्रश्न भारी. एमपीची सीमा आहे, छत्तीसगडची आहे आणि तेलंगणाची आहे. म्हणजे हा जिल्हा बघा किती भारी आहे की तिन्ही राज्य आहेत ज्यांची सीमा लागू नाही. भारताचे राष्ट्रपती तुम्हाला विचारलेले आहेत, कोण आहेत? कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. आता या प्रश्नाचं उत्तर मी नाही देत, एवढं तर तुम्हाला आलं पाहिजे. पुढे जातोय. कर्कश या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? चला, कर्कश, सुंदर आवाज, मंजूळ ध्वनी. एखादा कर्कश आवाज असतो आणि एखाद्याचा आवाज कसा असतो मग? जो आपला आवडतो. कर्कश नाही आवडत आपल्याला, आपला आवडणारा जो असतो मंजूळ आहे.
पुढीलपैकी कोणता शब्द हा स्त्रीलिंगी आहे? सुतार, माळी, सरोवर, विहीर. तो सुतार, तो माळी, ते सरोवर, ती विहीर, ती विहीर. मराठीमध्ये लिंगाचे मुख्य प्रकार किती? दोन, तीन, चार, पाच. बघा त्रेसष्ट नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मराठीमध्ये लिंगाचे प्रकार तीन आहेत, स्त्रीलिंगी, पुल्लिंगी आणि नपुसकलिंगी. पुढे सदाचार संधी सोडवा. बघा स अधिक दाचार, सदा अधिक आचार, सदा अधिक चार, सत अधिक आचार. चौसष्ट नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सदाचार व्यंजन संधी या ठिकाणी आहे. सत अधिक आचार म्हणजे त थ द, तो पुन्हा तो तृतीय व्यंजन संधीचो या ठिकाणी आपलं उदाहरण दिसत आहे. अर्थपूर्ण अक्षर समूह म्हणजे काय? शब्द, अक्षर, वाक्य यापैकी नाही. पासष्ट नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अक्षरांचा समूह आहे म्हणजे हा सदाचार आहे ना, सदाचार हे चार अक्षर आहे, त्याच्यापासून जे बनतोय तो शब्द आहे. पुढील वाक्यातील सर्वनाम कोणते? ती मुलगी चांगली गाते. सर्वनाम विचारलं, ऑप्शन बघायची गरज आहे का? गाते काय? क्रियापद. चांगली काय? विशेषण. मुलगी काय? नाम. राहिलं काय? सर्वनाम. ती हे सर्वनाम या ठिकाणी आहे. मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी तुम्हाला करायची असेल, तुमच्यासाठी पोलीस भरतीच्या सगळ्या नोट्स आणि special subject wise test paper या ठिकाणी अवेलेबल आहे. हा नंबर आहे फोनपे, गुगल पे, पेटीएम. या नंबरला तुम्ही फोनपे, गुगल पे, पेटीएम करू शकता. दोनशे नव्याण्णव रुपये तुम्हाला सगळंच भेटणार आहे. इथे इंग्लिशची गरज नाही तुम्हाला, मराठी आहे, गणित बुद्धिमत्ता आहे आणि जी के आहे, करंट अफेअर्स आहे किंवा abhyas katta ॲप आहे. ॲपवर जाऊन तुम्ही या ठिकाणी जॉईन होऊ शकता अत्यंत माफक शुल्कामध्ये. आणि मला वाटतं अभ्यास तुम्ही आतापासून सुरू करून टाका. एकतीस डिसेंबरच्या आत ॲड निघावी यासाठी आपण प्रयत्न करतो आहोत. विधानसभेतही त्यासाठी आवाज उठवेल अशी आपली अपेक्षा आहे. आणि मला वाटतं त्यातून नक्कीच जे वयवाढीचा आपल्याला फायदा भेटला आहे तो भेटेल आणि आपण त्या दिशेने निघालो पाहिजे, आपला अभ्यास सुरू केला पाहिजे. गाय या शब्दाचा अनेक वचन कोणतं? बैल, गाई, कळप यापैकी नाही. एक गाय असेल, अनेक गाई. तुझे नाव काय या वाक्यापुढे कोणतं विराम चिन्ह येईल? बघा, तुझे नाव काय? पूर्णविराम, अल्पविराम, प्रश्नचिन्ह, अर्धविराम. अडुसष्ट नंबरचा प्रश्न आहे. तुझे नाव काय प्रश्नच विचारलाय ना, मग येणार काय? प्रश्नचिन्ह येणार. विधानार्थी वाक्याचं शेवटी कोणतं विरामचिन्ह येईल? बघा विधानार्थी वाक्य, आता विधानार्थी जे असतं स्वल्पविराम येईल का? शेवट स्वल्पविराम कधी होतो का? प्रश्नचिन्ह विधानार्थीमध्ये कसं येईल? अर्धविराम कसा येईल? सरळ पूर्णविराम. घाम गाळणे या वाक्य प्रकाराचा अर्थ काय? बघा घाम गाळणे, तुम्ही म्हणाल मी खूप घाम गाळतोय सध्या, हम्म व्यायाम करतायत, खूप कष्ट करतायत, उन्हात उभे राहत आहेत, ओले होत आहेत, सगळंच बरोबर वाटतंय. खूप कष्ट करण्याला आम्ही घाम गाळणे म्हणतोय. शुद्ध शब्द म्हणजे पोलीस भरतीचा पेपर जास्त अवघड नसतो, पण एक दोन प्रश्न तुमचे चुकले तरी तुमचा रिझल्ट जातो. त्याच्यामुळे आउट ऑफच्या दिशेने तुम्हाला जायचं असतं मराठीमध्ये तरी. एकाहत्तर नंबरचा प्रश्न आहे. पोलीस, पोलीस कसा लिहायचा? पोलीस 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 काय पोलीस दीर्घ लिया, दीर्घ लिया. स्वातंत्र्याचा पंच्याहत्तरवा वाढदिवस म्हणजे काय, जो की आता आपण साजरा केला. अमृत किती वर्ष, हिरक साठ वर्ष, सुवर्ण किती, रौप्य किती. पंच्याहत्तरावा म्हटल्यावर काय? अमृत. सुवर्ण किती वर्ष मला सांगायचंय, रौप्य पंचवीस वर्ष मी सांगतोय, हिरक साठ वर्ष सांगतोय, सुवर्ण तर तुम्ही मला सांगा किती वर्षानंतर सुवर्ण. तिन्ही बाजूंनी पाणी असलेल्या प्रदेशाला आम्ही काय म्हणतोय? खाडी, बेट, नदी, द्वीपकल्प. त्र्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे. तिन्ही बाजूंनी पाणी आहे त्याला आम्ही द्वीपकल्प असं म्हणतो. संख्या विशेषण कोणते? चांगली मुलं, त्याची पिशवी, अर्धा तास, काळा कुत्रा. संख्या विशेषण अर्धा तास, संख्या विशेषण. पुढील पैकी महाप्राण व्यंजन कोणते? बघा महाप्राण व्यंजन ह, ल, क्ष, ज्ञ. पंच्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे. महाप्राण ह आहे. शब्दांच्या एकूण किती जाती आहेत? नऊ, आठ, सात, सहा. बघा शहात्तर नंबरचा प्रश्न तुमच्या समोर. शब्दांची जाती सगळ्यांना माहिती, आठ आहेत. धोनी आउट झाला, अरे रे बापरे, अहो अबब, काय म्हणणार तुम्ही? बरं प्रश्न भारी आहे, तुम्हाला दुःख होणार. तुम्ही काय म्हणणार? अरे रे धोनी आउट झाला, अरे रे. डोक्यावर खापर फोडणे म्हणजे काय? चुगली करणे, संताप येणे, शरण येणे, दोष देणे. बघा एखादा मॅच हारलाय, मग ते डोक्यावर कोणाच तरी फार खापर फोडतोय, त्याला आम्ही काय म्हणतो? त्याला आम्ही दोष देणे असं म्हणतोय. हात दाखवून काय? गुणलक्षण, अवलक्षण, अपूर्व क्षण, लक्षण. प्रश्न भारी. हात दाखवून अवलक्षण. दीनचा विरुद्धार्थी शब्द कोणता? दीन. बघा दीन असा सुद्धा एक दिन असतो, हाही एक दिन आहे. हा दिन म्हणजे गरीब, या दीर्घवाला दिन आहे ना तो गरीब आहे, आणि दिवसावाला दिन हा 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 ऱ्हस्व आहे. मग ह्या दीनचा विरुद्धार्थी शब्द येतो श्रीमंत. फसवणारा होता हा प्रश्न, म्हणजे तुम्हाला ज्याचा अभ्यास आहे त्याचा जमणार होता. मित्रांनो abhyas katta ऍप आहे, एकच कट्टा abhyas katta, चालू घडामोडीचा कोर्स आहे, गणित बुद्धिमत्ता आहे, स्टेट बोर्डचा बेसिकचा कोर्स आहे, all in one G K आहे, मराठी व्याकरणाचा सुद्धा या ठिकाणी कोर्स तुम्हाला भेटणार आहे. आपण हे जे पेपर बघतोय पोलीस भरती सत्याहत्तर प्रश्नपत्रिका संच, जवळपास साडेसात हजार प्रश्न, विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांचं स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं हे पुस्तक आहे. या पुस्तकामधून आपण हे प्रश्न बघतोय. हे पुस्तक तुम्ही कोणत्याही पुस्तक दुकानात जाऊन घेऊ शकतात. नक्कीच तुम्हाला या प्रश्नांचा फायदा होणार आहे. व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबतो, धन्यवाद.